नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुम्हाला दाखवत आहे थालीपीठची रेसिपी. त्यासाठी 4 मोठे कांदे घेतलेले, बारीक कापलेले आहेत, चिरलेले आहेत. लसूण आणि मिरचीचा ठेचा 2 चमचे, 12 लसूण आणि 10 मिरच्या, कढीपत्ता, मूठभर अशी कोथिंबीर, अर्धा किलो थालीपीठची भाजणी आहे, तेल, मीठ, हळद, ओवा आणि सफेद तीळ. थालीपीठ तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही मला ऑर्डर करू शकतात. थालीपीठची भाजणी आहे. मी स्वतः प्रत्येक पीठ मी स्वतः बनवते, तर तुम्हाला हवं असेल तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. पिठाचं भाजणी आहे, अर्धा किलो पीठ आहे, मी घालत आहे बारीक चिरलेला लसूण आणि मिरचीचा ठेचा घालत आहे, कढीपत्ता बारीक तोडा, कोथिंबीर, ओवा आणि मीठ घाला. ओवा हाताने थोडा क्रश करा. सगळे जिन्नस मिक्स करा या पिठामध्ये. जास्त घट्टही नको, जास्त पातळही नको, थापायला येईल असं मळा. हे बघा पीठ बघा एवढं असायला पाहिजे. हे बघा 10 थालीपीठ झाले आहेत. अशा प्रकारे गोळे बनवा. चा रुमाल घेतला आहे, पोळपाटावर ठेवलेला आहे, ओला केलेला आहे, त्यावर हे थालीपीठ भाजणीचं पीठ तयार केलेलं हे ठेवलेलं आहे. प्रेस करा, पाणी लावा आणि पाण्याने जशी भाकरी थापतात तसं हळूवारपणे थापा सगळ्या बाजूने. ही बोटं अशी अलगद थापा, पाणीला हात लावा, पाण्याचा हात लावा आणि अलगद थापा. हे बघा, गोल करा, वरून सफेद तेल लावा. तुम्हाला जितके हवे आहेत ते तुम्ही घालू शकता. तवा गरम करत ठेवलेला, स्लो करा, तेल लावा सगळीकडून. आणि जे थापलेलं थालीपीठ आहे ते अलगद लावा. पाण्याचा हात लावा, चिटकू नये म्हणून. हळूवारपणे काढा आणि साईडने जे होल केलेले मगाशी तुम्हाला बोलत होते ते घाला. त्याच्यामध्ये म्हणजे खरपूस होतील सगळीकडून. तुम्ही तूपही लावू शकता, तेलही लावू शकता. मिनिटांनी झाकण काढा. आणि पलटवा. वा, खरपूस भाजलेला आहे. हे बघा, थोडंसं तेल लावा. जितकं छान खरपूस भाजेल तितकं चांगलं. छानपैकी भाजलेलं आहे. तयार झालं थालीपीठ. अशा प्रकारे सगळे थालीपीठ मी काढून ठेवत आहे. हे तयार झालं थालीपीठ. तुम्ही दही, चटणी किंवा लोणच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी पूर्ण आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.